Matheran Dhangar समाज माथेरान आरोग्य वर्धिनी रुग्णालय आणि नाशिक येथील SMBT रुग्णालय तसंच भिवंडी येथील अल अन्सार मेडिकल वेलफेअर सोसायटी यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन माथेरान शहरातील असेंब्ली हॉल येथे करण्यात आलं होतं. या शिबिराला माथेरानमधील नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. माथेरान शहरातील असेंब्ली हॉल येथे धनगर समाजाच्या वतीनं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाशिक येथील SMBT रुग्णालय यांच्या मेडिकल स्टाफकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन माथेरान नगर परिषदेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्या हस्ते झालं. यावेळी बिलाल महाबळे, माथेरान धनगर समाजाचे कार्यकर्ते आणि जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे, माजी नगरसेवक कुलदीप जाधव, सुनीता आखाडे, माथेरान नागरी पतसंस्थेचे संचालक रामचंद्र ढेबे, गिरीश पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते तुकाराम आखाडे, माथेरान पालिकेचे लेखापाल अंकुश इजगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माथेरान धनगर समाजाचे अध्यक्ष दीपेश ढेबे, उपाध्यक्ष लक्ष्मण आखाडे, राम ढेबे आणि महिला युनिट अध्यक्ष संगीता ढेबे आदी महिला कार्यकर्त्या यांनी सहकार्यांसह आयोजन करण्यात पुढाकार घेतला होता.
बऱ्याच कामांमध्ये राकेशजी यांचा खूप मोठा सहभाग असतो. मागे त्यांनी जवळजवळ 9000 बॉटल्स गोळा केल्या होत्या. त्याच्या आधी देखील प्रशासनामध्ये काही कमतरता असेल तर त्याच्याबाबतही त्यांनी नागरिकांमध्ये जागरूकता तयार केली होती. तर या सर्व कामासाठी आणि आज जो घेतलेला त्यांनी उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आणि अभिनंदनास पात्र आहे. आज मी इथे बघितलं की इथे D3 व्हिटॅमिन्सच्या, मल्टी व्हिटॅमिन्सच्या गोळ्या आहेत. आज तुम्ही जर बघाल तर आपल्याकडे जीवन हे फार धकाधकीचं होत चाललेलं आहे आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडे वेगवेगळे व्हिटॅमिन्स, जीवनसत्वांची कमी आहे, तर ते आपल्याला या मेडिकल कॅम्पमार्फत त्यांचा देण्याचा एक खूप चांगला प्रयत्न आहे. आज इथे असणारी महिलांची संख्या आपण फार प्रकर्षाने आपल्याला एक गोष्ट जाणवते की बऱ्याच वेळा महिला आपल्या आरोग्याकडे खूप दुर्लक्ष करतात, पूर्ण कुटुंबाची जबाबदारी वाहतात, परंतु त्यांच्याच आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. तर या निमित्ताने मी पुन्हा एकदा राकेश यांचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी महिला वर्गांसाठी हे काम केलेलं आहे. या कार्यक्रमातून आपल्याला एक चांगलं आरोग्य मार्गदर्शन तर मिळेलच, परंतु जर का कोणाला अजून काही वेगळ्या पद्धतीचं निदान लागत असेल तर त्याच्यासाठी देखील मदत मिळेल अशी एक मला आशा आहे.
SMBT रुग्णालयाचे नितीन भोसले आणि संजय गगे यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. तर आरोग्यवर्धिनीचे प्रमुख डॉक्टर प्रशांत यादव, डॉक्टर नेहा यांनी देखील रुग्ण तपासणी करण्यातही मदत केली. या शिबिरात शुगर, ब्लड प्रेशर, ECG यांच्या नियमित तपासणीसह हृदयरोग, अस्थिरोग, सर्जरी, स्त्रीरोग आणि बाळरोग या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर शिबिरासाठी उपलब्ध होते. माथेरानमध्ये धनगर समाजाच्या वतीनं आयोजित शिबिराला माथेरानमधील महिला वर्गानं मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यात या शिबिरात जवळपास 190 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. Bureau report, Maharashtra news 24.